भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी शिवसेना शिंदखेडा तालुक्याच्या वतीने भव्य विजयी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर तिरंगा पाचशे अकरा फुटाचा असल्याने वेगळे शहरात आकर्षण ठरले. तिरंगा रॅलीचा मार्ग सावता महाराज हनुमान मंदिर माळीवाडा ते भगवा चौफुली ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गांधी चौक महादेव मंदिर येथे राष्ट्रगीत झाल्यानंतर तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख अनिल जगताप यांच्या नेतृत्वात ही रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस महानगर शिवसेना प्रमुख संजय वाल्हे, वैद्यकीय कक्षाचे महानगर प्रमुख शेखर बडगुजर, विजे ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष संजय कुसळकर, उपमहानगर प्रमुख अजय भाऊ पाटील, रत्नाताई गुरव, वंदनाताई मराठे, स्वच्छलाताई माळी, शोभाताई माळी, लताताई पाटील, प्रमिलाताई पाटील, कमलाबाई जाधव, अक्काबाई शेवाळे, निंबा बेडसे, हिम्मत सोनवणे, नाना मोहिते, नथू साळुंखे, विजय नेरे, मनोहर ठाकरे, सावकार आहिरे, खेमराज पवार, भालेराव पवार, राजेंद्र पवार, प्रकाश पाटील, रामदास खैरनार, तुकाबापू पाटील तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, वारकरी बंधू भगिनी, तरुण वर्ग मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सामील झाले होते. भारत मातेच्या वेशभूषेत परिधान केलेली मुलीसह शहरातील माजी सैनिक ज्ञानेश्वर गिरासे, प्रकाश जोशी, कैलास ठाकरे, सोमनाथ बडगुजर, संजीव नगराळे, भूषण पवार, दिलीप पवार, भगवान मिस्त्री, शांताराम जाधव आदी वेशभूषेत सहभागी झाले होते.
आदेशानुसार उत्तर महाराष्ट्रात एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी विजय तिरंगा रॅलीचं आयोजन करण्याबाबतचे सूचना होत्या. त्यानुसार आज शिंदखेडा शिवसेना तालुक्याच्या वतीनं आज अतिशय भव्य दिव्य अशा पद्धतीची ही तिरंगा रॅली या ठिकाणी आपण सुरू केली. ती माळीवाडा या, या ठिकाणचं सावता महाराज मंदिर आहे, त्या ठिकाणी सुरुवात झाली. त्यानंतर आपल्या भगवा भगवे चौफुली ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गांधी चौक मारुती मंदिरपर्यंतची ही रॅली अत्यंत भव्य दिव्य अशा पद्धतीची रॅली होती. या रॅलीतून देशाच्या संरक्षणासाठी जे जवान आहेत त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि आता जो काही भारताने पाकिस्तानवर जो विजय मिळवला त्याचा विजय उत्सव साजरा करण्यासाठी आपल्या तालुक्यातले सर्व शिवसैनिक, त्याचबरोबर नागरिक बंधू बहिणी, विविध क्षेत्रातले सर्व मान्यवर, त्याचबरोबर भारतीय सैन्यातले माजी सैनिक जवान हे आणि वारकरी मंडळ सर्व या रॅलीमध्ये सामील झाले. अतिशय सुंदर अशा पद्धतीची रॅली या ठिकाणी आम्ही संपन्न करून या शिंदखेडावासियांना देशप्रेमाचं एक दर्शन घडवलं. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.